नमस्कार मित्रांनो, AYL academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. आणि हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे, बऱ्याचशा स्पर्धा परीक्षा असतील, महाराष्ट्रातील सरळ सेवा असतील, यामध्ये हे प्रश्न रिपीट झाले. तर चला कुठलाही टाइमपास न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक 1, कोणत्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण केले? तर कोणता कायदा होता? 1909चा कायदा जो आहे, या कायद्याने काय केलं होतं? मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण केले होते. प्रश्न दुसरा, मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोठे झाली, स्थापना कोणी केली? तर कोणी केली होती? सर सय्यद अहमद खान. हा प्रश्न थोडा मिस झाला आहे, परंतु समजून घ्या. मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली होती? तर सर सय्यद अहमद खान यांनी केली होती. प्रश्न तिसरा, पाकिस्तान संकल्पनेचा जनक कोण होता? तर कोण होता? सर मोहम्मद इक्बाल हा काय होता? पाकिस्तान संकल्पनेचा जनक होता. प्रश्न क्रमांक 3, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? तर कधी झाली होती? 1906मध्ये. आणि कुठे झाली होती? ढाका या ठिकाणी, ढाका जो आजचं बांगलादेशची राजधानी, तर या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक 4, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? तर कोण होते? बदरुद्दीन तय्यबजी. हे नाव लक्षात ठेवा, तो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. प्रश्न पाचवा, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा हे गीत कोणी लिहिले? तर हे गीत कोणी लिहिले होते? मोहम्मद इक्बाल यांनी लिहिले होते. प्रश्न सहावा, महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक कोण? तर कोणास ओळखतात? वासुदेव बळवंत फडके यांना ओळखतात. बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होतो मित्रांनो. प्रश्न सातवा, सातारच्या प्रतापसिंह महाराजांची गाडी झाली इथं गादी आहे, गादी वाचवण्यासाठी इंग्लंडला जाऊन कोणी भूमिका बजावली? तर कोणी भूमिका बजावली होती? रंगोजी बापू गुप्ते, रंगो बापूजी गुप्ते यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. प्रश्न आठवा, कोणी इसवी सन 1909 मध्ये नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांचा काय केला होता? खून केला होता. इथं काय झालंय? वध केला होता. वध केला होता. तर वध कोणी केला होता? आनंद कान्हेरे यांनी त्या नाशिकचे कलेक्टर जॅक्सनचा वध केला होता. प्रश्न 9, आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख कोण होत्या? तर आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख कोण होत्या? डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन या काय होत्या? आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख होत्या. प्रश्न 10वा, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना केली होती. प्रश्न 11वा, 1857च्या उठावास कोणते तात्कालिक कारण घडले होते? तर 1857च्या उठावास कोणते तात्कालिक कारण होते? तर काडतूस प्रकरण. काडतूस प्रकरण काय आहे? तर ज्या त्या काळच्या ज्या इंग्रजांच्या बंदुका होत्या तर त्या बंदुकीला काय जे काडतूस आहे त्याचे वरचं जे कवर आहे त्यावर डुकराची चरबी व गायची चरबी त्याला लावली जायची त्या काडतुसाने, ते दाताने काय करायचे त्यांना काढावं लागेल. तर हे प्रकरण काय होतं? तात्कालिक कारण होतं. नंतर प्रश्न 12वा, 1857चा पहिला हुतात्मा कोण? तर 1857चा पहिला हुतात्मा कोण आहे? मंगल पांडे. नंतर प्रश्न 13वा, जालियनवाला बाग हत्याकांड प्रसंगी ज्या लष्करी अधिकाऱ्याने गोळीबार करण्याचा आदेश दिला त्याचे नाव काय होतं? तर त्याचं नाव काय होतं? जनरल डायर. नाव लक्षात ठेवा. याने काय केलं होतं? जालियनवाला बाग जे हत्याकांड झालं होतं तिथं गोळीबाराचा आदेश दिला होता. प्रश्न 14वा, सन 1857मध्ये उठाववाल्यांनी कोणास भारताचा बादशाह म्हणून घोषित केले? तर 1857मध्ये उठाववाल्यांनी कोणास भारताचा बादशाह म्हणून घोषित केले होते? बहादूर शाह जफर यास भारताचा बादशाह म्हणून घोषित केले होते. प्रश्न 15वा, महाराष्ट्रात 1904 साली कोठे अभिनव भारत ही संघटना स्थापन झाली? तर कोठे स्थापन झाली होती? नाशिक या ठिकाणी 1904मध्ये. आणि ती कोणी केली होती? विनायक दामोदर सावरकर यांनी ती स्थापन केली होती. प्रश्न 16, अभिनव भारत समाजाचे नेतृत्व कोणाकडे होते? तर अभिनव भारत समाजाचे नेतृत्व कोणाकडे होते? विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर. प्रश्न 17वा, सातारा येथे पत्री सरकार कोणी स्थापन केले? तर सातारा येथे कोणी स्थापन केले होते? नाना पाटील यांनी सातारा येथे पत्री सरकार स्थापन केले होते. प्रश्न 18वा, कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? तर कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? तर तो आहे रौलेट ॲक्ट, रौलेट कायदा. हा कायदा काळा कायदा म्हणून तो ओळखला जातो. प्रश्न 19, लाला हरदयाळ यांनी गदर, तर गदार झालंय बघा, तर काय आहे तिथं? गदर आहे. गदर संघटनेची स्थापना कुठे केली होती? तर लाला हरदयाळ यांनी कुठे केली होती? कॅनडा. कॅनडा या ठिकाणी काय केली होती? स्थापना केली होती गदर संघटनेची. प्रश्न क्रमांक 20, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली होती? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली होती? नारायण लोखंडे यांनी केली होती.
तर प्रश्न 21, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक कोण होते? तर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक कोण होते? श्रीपाद अमृत डांगे. नाव लक्षात ठेवा, हे कोण होते? भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक 22, All India Trade Union Congress, यालाच आयटक म्हणतो आपण, तर चे अध्यक्ष कोण होते? तर बऱ्याच वेळेस हा प्रश्न आला आहे. तर आयटक किंवा All India Trade Union काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? लाला लजपत राय हे त्याचे अध्यक्ष होते. प्रश्न 23, कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्याकडून काय करायचे? जमीन महसूल वसूल करीत असे. तर कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्याकडून जमीन महसूल करीत असे? तर ती आहे रयतवारी. रयतवारी नाही तर कोणती आहे? रयतवारी ही पद्धत होती. प्रश्न 24, इसवी सन 1936 मधील भारतीय किसान सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर कोण होते? स्वामी सहजानंद. नाव लक्षात ठेवा, हे काय होते? 1936च्या भारतीय किसान सभेचे ते अध्यक्ष होते. तर प्रश्न 25, कोणी भूदान चळवळ सुरू केली? तर भूदान चळवळ कोणी सुरू केली ती विनोबा भावे. जमिनी काय करायचे? गरिबांना दान केल्या जायच्या. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये आज 25 महत्त्वाचे प्रश्न आपण बघितले. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.